ओम साईराम. तर आज आठवड्याचा बाजार असतो, तर मग आम्ही हे माझे मिस्टर जे आहेत ते आठवड्याचा जो भाजीपाला असतो तो एकदमच आणत असतात, पण आधीचा काही भाजीपाला शिल्लक होता, त्याच्यामुळे त्यांनी थोडासा भाजीपाला आणलेला आहे आणि त्यांनी काय काय भाजीपाला आणलेला आहे तो आज आपण पाहणार आहोत. तर एक मेथीची भाजी दिसती आपल्याला, मेथीची भाजी, चिकन. त्यांना मी सांगितलं होतं की एक मटण आणा पावशर आणि मुलांसाठी, माझा मुलगा मटण खात नाही, मग त्यासाठी चिकन आणा असं सांगितलं होतं. नंतर मी त्यांना सांगितलं होतं आता हिवाळा चालू झाला आहे, तर मग त्याच्यासाठी मला गाजरं हवी होती, तर गाजर आणा असं मी सांगितलं होतं त्यांना. मग त्यासाठी हे गाजर, नंतर वांगी दिसत आहेत, इकडे मटकी दिसतीये, मटकी, लसूण, आलं, नंतर आणि कोथिंबीर. तर आज आठवड्याच्या बाजारातून त्यांनी आणलेली आहे भाजी, हिरवीगार कोथिंबीर, वांगी, मेथी, लिंबू, गाजरं, छान छान मस्त छान गाजरं आणलेली आहेत त्यांनी, मटकी, लसूण, लसूण खूप महाग झाला आहे, लसूण, आलं आणि एक मटणची पिशवी आहे, पावशर मटण आणि पावशर चिकन, कारण माझा मुलगा मुलगी मटण खात नाहीत, मग त्यांच्यासाठी चिकन असं एका पिशवीत मटण एका पिशवीमध्ये चिकन असं आणलेलं आहे. आणि हा आहे ह्या वेळेसचा आमचा रविवारचा बाजार. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.